बाजारात सोयाबीनच्या भरपूर साऱ्या व्हेरायटी आहेत, परंतु त्यापैकी काही निवडक व्हेरायटी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो, ज्या भारी जमिनीत चालणाऱ्या, पाणी धरणाऱ्या भारी जमीन आणि दुसरी भारी जमीन परंतु पाण्याचा निचरा होणारी, यामध्ये चालणाऱ्या ज्या व्हेरायटी आहेत ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आणि ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. ज्यांना हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. मंडळी, भारी जमीन परंतु पाण्याचा निचरा न होणारी जमीन, पाणी धरणारी जमीन, अशा जमिनीमध्ये एक तर तुम्ही प्लेन जमिनीवर लागवड करू शकता किंवा बेड पाडून लागवड करू शकता. तर कोणत्या व्हेरायटी वापरल्या पाहिजे, त्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे फुले संगम 726. आता ही व्हेरायटी तुम्ही बऱ्याच लोकांनी वापरली असेल आणि त्यांना त्यांचे नुकसानसुद्धा भोगावं लागले असेल, परंतु जर तुम्ही ही व्हेरायटी डबल लेवलमध्ये वापरत असाल तर याचे सुंदर रिझल्ट तुम्हाला निश्चित येतील. त्यानंतर सोबतच 992 फुले दुर्वा ही सुद्धा एक जबरदस्त व्हेरायटी तुमच्यासाठी ठरू शकते. त्यानंतर 7001 KDS कंपनीची, हाय रुची कंपनीची ही व्हेरायटी जबरदस्त उत्पादन तुम्हाला चिबड जमिनीत म्हणजे पाणी धरणाऱ्या जमिनीत देऊ शकते. सोबतच यशोदा 9041 नंबरची व्हेरायटी. त्यानंतर दुसरी जी जमिनीचा जो प्रकार आहे, भारी जमीन आहे परंतु पाण्याचा योग्य निचरा होते अशी जमीन जर असेल तर अशा जमिनीमध्ये फुले किमया 753, त्यानंतर रवीची उन्नती, पांढऱ्या फुलाची MU 725, हाय रुची कंपनीची 2001 किंवा 5001, ह्या अशा ज्या व्हेरायटी आहेत म्हणजे टोटल 9 व्हेरायटी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. या 9 पैकी कोणतीही व्हेरायटी तुम्ही वापरू शकता आणि बेस्ट रिझल्ट तुम्हाला इथे येईल. उत्पादनसुद्धा वाढलेलं तुम्हाला निश्चित या व्हेरायट्यामध्ये जाणवेल. यापैकी आता काही म्हणाल मग आम्हाला हलक्या जमिनीसाठी तुम्ही व्हेरायट्या सांगितल्या नाही, त्याचं कारण काय, तर हलक्या जमिनीमध्ये सोयाबीन एक जर पाणी कमी पडलं तर निश्चित सोयाबीनला मार बसतो, म्हणून मी हलक्या जमिनीसाठी व्हेरायट्या सांगितल्याच नाही आहे. म्हणून मग मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.